नोडमध्ये घरं सिडकोनं मास हाऊसिंगची राबवली. त्यांच्या सॅपमधील प्रोग्रामनुसार त्यांनी इंटेंट लेटर देऊन घरं देऊ केली, परंतु त्यांच्या किमती ज्या भरमसाठ लावलेल्या आहेत त्या किमती कमी झाल्या पाहिजेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाला नवी मुंबई परिसरातील पनवेल या ठिकाणी जमीन मिळावी अशा नगरविकास खात्याच्या प्रश्नाबरोबर कामगार खात्याचे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये माथाडी सल्लागार समिती आहे, माथाडी बोर्ड आहे, माथाडी बोर्डाच्या कार्यालयीन सेवेतील कर्मचारी भरतीचा प्रश्न आहे. आमचे जोगेश्वरीचे जे पश्चिम रेल्वेच्या जोगेश्वरी रेल्वे यार्डमध्ये पिढ्यानपिढ्या काम करणारा आमचा माथाडी कामगार आज केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही वंदे भारतच्या कारशेडच्या निमित्तानं तिथे काही स्थलांतर करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु जोगेश्वरी रेल्वे यार्डातील हक्काचं काम त्या वर्षानुवर्षे कामे करणाऱ्या कामगारांना मिळालं पाहिजे, त्यांचा प्रश्न सुटला पाहिजे. असे अनेक प्रश्न हे आपण निवेदनाद्वारे आपण उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे देणार आहोत. मी पाचला बरोबर आपण हा करमणुकीचा कार्यक्रम सेट झाल्यानंतर आपण सुरू करतोय. मात्र गेल्या मेळाव्याच्या वेळेला ज्या संघटनेनं सिडको मार्फत मिळालेल्या घराच्या किमती, मास हाऊसिंगमधल्या घराच्या किमती कमी कराव्या म्हणून मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं, आम्ही देखील त्या सगळ्या माथाडी कामगार असतील, रहिवासी असतील, त्या सगळ्यांच्या मागणीसाठी आम्ही पाठपुरावा करत होतो, आम्ही निवेदन देत होतो. परंतु काही लोकांनी थोडा जो आगाऊपणा केला तो भविष्यामध्ये केव्हाही ही माथाडी संघटना सहन करणार नाही. त्यामुळं आत्ताच प्रत्येकानं दखल घ्यावी. मेळावा सुरू असताना कुठलाही अनुचित प्रकार जर घडला तर त्याची गय केली जाणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. कारण माथाडी कामगार चळवळ ही फार विधायक मार्गानं जाणारी ही चळवळ आहे. आमच्या माता भगिनी या ठिकाणी बालावाला माता भगिनी आलेल्या आहेत, त्यांचंही आम्ही स्वागत करतो, सर्वांचं स्वागत करतो. काही सूचनांचं पालन, संध्याकाळचा कार्यक्रम आहे, आपली पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आपल्या जागेवरती केलेली आहे, कारण बाहेर उष्णतेचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळं पाण्याची आपली व्यवस्था केलेली आहे. मध्ये कुणीही उठायचं नाही. आपला हा करमणुकीचा कार्यक्रम सुरू असताना कुणाला स्वच्छतागृहाला जायचं असेल त्यांनी जाऊन येऊन पुन्हा बसल्यानंतर मात्र आपले या मेळाव्याचे प्रमुख पाहुणे आल्यानंतर मात्र कोणीही उठायचं नाही. पोलीस यंत्रणेला यंत्रणेला सर्वतोपरी आपण सहकार्य करायचं आहे. मी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या खंदऱ्यात असणाऱ्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं देखील या ठिकाणी आमचा हा ऐतिहासिक माथाडी कामगार कामगारांचा नेहमी मेळावा यशस्वी करण्यास सहकार्य करतात, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आणि विजय राणे साहेब, आपला जर सेटअप झाला असेल तर आपण थोड्या वेळात कार्यक्रम सुरू करावा. काही सूचना केलेल्या आहेत. माथाडी कामगारांचे प्रश्न येत असतात. माथाडी कामगार ही एक चळवळ आहे आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला चर्चा विनिमय करावा लागतो. चर्चेच्या माध्यमातून संबंधित ऑथॉरिटीकडं, संबंधित मंत्री महोदयांच्याकडे पाठपुरावा करावा लागतो. आणि कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी घालून दिलेल्या ध्येय धोरणं आणि त्यांच्या दिलेल्या शिकवणीनुसार ही चळवळ पुढे सुरू आहे. आपल्या संघटनेचे सर्व नेते या मेळाव्याला उपस्थित आता राहतील, मान्यवर उपस्थित राहतील. तोपर्यंत सर्वांनी शांततेमध्ये या मेळाव्याच्या ठिकाणी बसून राहायचं आहे. इकडे महिलांच्यासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. माथाडी कामगार युनियन, पतपेढी आणि ग्राहक सोसायटीच्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपण हॉलच्या एंट्रीच्या तिथं आज जमायचं आहे. मी तिथे येणार आहे. आपल्याला काही कर्मचाऱ्यांच्या, अधिकाऱ्यांच्या काही जबाबदाऱ्या आपल्याला.